नमस्ते, परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सिल्क थ्रेडची चेन स्टीच कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही 2 तारची निडल घेतलेली आहे, आणखी पिंक कलरची silk thread घेतलेली आहे. तर इथं आपल्याला थ्रेड घेताना डबल थ्रेड घ्यायची आहे, आणखी जी आपण गाठ मारतो त्याप्रमाणे गाठ मारून घ्यायची आहे. आपल्याला इथं साधी गाठ मारून घ्यायची आहे. चेन स्टिचचा आपण जर व्हिडिओ बघितला नसेल जरी थ्रेडचा तर तो तुम्ही बघू शकता, त्याची प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बेसिक क्लासची आपली जी प्लेलिस्ट आहे ती फ्रीमध्ये आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आणखी शिकू शकता. त्यामध्ये एंड not कसं करायचं, चेन स्टीच कशी करायची ते आपण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर जरी थ्रेडचं जसं आपण वरती थ्रेड घेतो त्याप्रमाणेच इथं आपल्याला सिल्क थ्रेडची जी आहे थ्रेड वरती घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जर बिगिनर असाल तर तुम्हाला सुरुवातीला वर्क करताना थोडा त्रास होईल, एक 4-5 दिवस प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला जमून जाईल. सिल्क थ्रेडची आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागते, पटकन आपल्याला जमत नाही. जसं आपण चेन स्टीच जरी थ्रेडची घालतो त्याचप्रमाणे इथं आपल्याला सिल्क थ्रेडची घालून घ्यायची आहे. वरती दोरा घेतल्यानंतर आपल्याला परत पुढे जाऊन परत खाली परत त्यामध्ये दोरा आपल्याला अडकवून घ्यायचा आहे निडलमध्ये, आणखी परत चेन स्टीच घालायची आहे. सिल्क थ्रेडची जे चेन स्टीच आहे ती प्रॅक्टिसनंच होणार आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागणार आहे. तर आपल्याला एंड not करून घ्यायचं आहे. आता याचीच प्रॅक्टिस आपण वेगवेगळ्या शेपमध्ये करणार आहोत. तर इथं मी 3 प्रकारचे तुम्हाला शेप देणार आहे, त्या तिन्ही प्रकारमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. इथं मला जागा कमी आहे म्हणून मी अगदी छोटे ड्रॉ केलेले आहे, तुम्ही मोठे मोठे आकाराचे ड्रॉ करून मग त्यामध्ये चेनची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणखी काय शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. याच्यापुढे आपले सिल्क थ्रेडचे आणखी व्हिडिओ येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.